आज मी तुम्हाला साबुदाण्याची खिचडी बनवून दाखवणार आहे. तर आपण साबुदाण्याची खिचडीची रेसिपी पाहणार आहोत. काही जणांचं काय होतं, साबुदाण्याची खिचडी अगदी चिकट होते, अशी मोकळी मोकळी मस्त दाणेदार होत नाही. तर त्यासाठी हे पाहू शकता, अगदी मस्त मोकळी दाणे दाणेदार अशी ही आपली साबुदाण्याची खिचडी बनवून तयार झालेली आहे. चला तर पाहूया मस्त अशी साबुदाण्याची खिचडी बनवण्याची पद्धत. हे पहा, अगदी आज मी तुम्हाला साबुदाण्याची खिचडी बनवून दाखवणार आहे, अगदी साबुदाणा भिजू घालण्यापासून. पाहू शकता, हा मी दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर यामध्ये पाणी घालायचं. आपण जे आता पाणी घातलेलं आहे हे एकदा धुवून घ्यायचं आपण साबूस तांदूळ. हे पहा, आता हे धुवून घेते. हे पाणी पूर्ण काढून घ्यायचं. हे पहा, पाणी मी पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता हे आपण भिजण्यासाठी पाणी घालणार आहोत. हे पहा, अगदी साबूस तांदूळ भिजतील त्या अंदाजाने हे पाणी घालायचं. हे पहा, तुम्हाला मी अगदी जवळून दाखवते. असं एवढं पाणी ठेवलेलं आहे. आणि आता हे मी रात्रीच भिजत घालत आहे, म्हणजे मग सकाळी साबुदाणा चांगला भिजला जातो आणि आपली साबुदाण्याची खिचडी पण खूप छान होते. अशी मोकळी मोकळी टपोरे दाणे होतात मस्त असे. तर आता हे मी झाकून ठेवणार आहे. होते ते तुम्ही पाहू शकता, साबुदाणा मी रात्री भिजत घातलेला किती छान भिजलेला आहे. अगदी मोकळा मोकळा करून घेत आहे. त्या अगोदर तुम्हाला दाखवते हे किती मस्त असा भिजलेला आहे. डाळ बनवण्याच्या अगोदर काय करायचं, अगोदर आपण हा खाली असं मोकळा मोकळा करून घ्यायचा केलेला आहे. यामध्ये आता आपण लगेच शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं इथंच बनवायच्या अगोदर. या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं. जर साखर आवडत असेल तर थोडीशी साखर घालायची आणि हे मिक्स करून घ्यायचं छान. पाहू शकता, मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण लगेच बनवणार आहोत. आता एक चमचा तूप घालून घ्यायचं. तुमच्या आवडीनुसार तूप एक चमचा घाला किंवा दोन चमचे घाला. अगदी असे बटाटे छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे. हे सहा ते सात हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. आपण ह्या ठेचून पण घेऊ शकतो आवडीनुसार.
आणि आपण साबुदाण्याला मीठ घातलेलं आहे. आपण अगदी आता थोडंसं बटाट्यासाठी घालणार आहोत, म्हणजे मग आपलं म्हणजे खिचडी छान लागते आणि असा बटाटा आपल्या खिचडीमध्ये म्हणजे दाताखाली आल्यानंतर छान लागतो. थोडंसं मीठ घालून घेत आहे बटाट्यासाठी आणि त्याला कमी गॅस करून झाकण ठेवणार आहे अगदी थोडंसं एक मिनिटासाठी. तुम्ही पाहू शकता आपण हे शेंगदाण्याचं कूट, मीठ हे खाली लावण्याचं कारण काहीच नाही, व्यवस्थित लागलं जातं आपण खाली लावल्याच्या नंतर, त्यामुळे खाली लावलेलं आहे. आणि अगदी चांगलं असं खालीवर करून घ्यायचं. अगदी कमी गॅसवरती आपण बटाट्यांना ना एक मिनिटाची वाफ घेतलेली. हे पहा बटाटा शिजलेला आहे. अगदी थोडंसं खालीवर करून घ्यायचं. आता यामध्ये आपण हे साबुदाणा घालून घ्यायचा. हो, आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं. अगदी पाहू शकता थोडंसं शेंगदाण्याचं कूट कमी वाटत आहे, थोडंसं दोन चमचे टाकत आहे. साबुदाण्याची खिचडी कसं शेंगदाण्याचं कूट भरपूर असेल तरच खिचडी छान होते. आणि खूप जणांची खिचडी की नाही चांगली होत नाही, म्हणजे चांगली होत नाही म्हणण्यापेक्षा आहे ना साबूत तांदूळ चांगले भिजत नाही. तुम्ही पाहू शकता किती मस्त आपले आपण रात्रीच टाकलेले भिजत कसे भिजत टाकायचे तेव्हापासूनची तुम्हाला मी पूर्ण हे सांगितलेली आहे पद्धत. तर साबुदाण्याची खिचडी ही चुकणारच नाही किंवा अशी व्यवस्थित चिकट चिकट होणार नाही व्यवस्थित टाकल्याच्या नंतर. किती मोकळं मोकळं मस्त झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. अगदी आता काय करायचं, कमी गॅस केलेला आहे आणि एक मिनिटाची वाफ घेत आहे. वाफ घेतल्याच्या नंतर आपली साबुदाण्याची खिचडी खूप छान होते. आता तुम्ही पाहू शकता एक मिनिटाची वाफ घेतली आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचा. एक मिनिटाची वाफ घेतल्याच्या नंतर चांगला हलवायचा, अगदी चांगला आपण याला हलवून घेतलेला आहे. पुन्हा एकदा झाकून ठेवणार आहोत.
पाहू शकता मस्त अशी ही साबुदाण्याची खिचडी झालेली आहे. अगदी ही खिचडी बनवताना आपण दोन वाफ घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती मोकळी मोकळी झालेली आहे, अगदी मस्त, अगदी मस्त. असे अगदी दाणे दाणेदार हा ही साबुदाण्याची खिचडी झालेली आहे. हे तुम्ही पाहू शकता अगदी अशी मस्त मोकळे मोकळे हे झालेले आहे साबुदाण्याचे आपले. असे चिकट होत असते, बिलकुल पण चिकट वगैरे झालेली आहे नाही, तुम्ही पाहू शकता. पाहू शकता माझी साबुदाण्याची खिचडी बनवून झालेली आहे आणि अगदी मोकळी मोकळी अशी मस्त अशी चिकट वगैरे झालेली नाहीये. तर मी या पद्धतीने बनवलेली साबुदाण्याची खिचडी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आणि माझ्या या पद्धतीने नक्की तुम्ही साबुदाण्याची खिचडी एकदा बनवून पहा, खूप छान होते.